नमस्कार प्रेक्षकांनो, या premachi goshta मालिकेमध्ये आता खूप मोठा ट्विस्ट येताना तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, इथे ही मुक्ता सागरला परत बोलते की प्लीज तुम्ही माझ्या समाधानासाठी जाऊन चेक करा ना एकदा, पण तो नाही म्हणतो. तेव्हा हा बोलतो तुम्हाला बघायचं तर बघा, आणि मग तो सगळीकडे चेक करतो, पण तो मी मात्र ही कुठे दिसत नाही. ही कोपऱ्यात खाली बसून लपलेली असते, सागरला मात्र ते दिसत नाही. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हॉलमध्ये ही कोमल ब्राह्मणासोबत बसली असते आणि सावनीसुद्धा असते. तिला माहीत असतं की तिथे सागर आणि मुक्ता गेले, मला काहीतरी केलं पाहिजे, चुकून या अभिषेकची बायको तेवढा सा त्याच्या तावडीत सापडली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि मग ती मुद्दाम गॅसपाशी येते, तवा ठेवते आणि डब्यातल्या मिरच्या काढून मुद्दाम ब्राह्मणाकडे येते आणि बोलते की आमची कोमल खूप सुंदर दिसते, तिची दृष्ट काढायची. आणि ती तिची दृष्ट काढल्यानंतर परत किचनमध्ये जाते आणि त्या गरम तव्यावर त्या लाल मिरच्या ठेवताना दिसते. आणि थोड्या वेळाने इथे प्रचंड या ठिकाणी धूर होताना दिसतोय आणि खूप दूर झाल्यानंतर इथे अभिषेक टेन्शनमध्ये असतो, चुकून माझी बायको पकडली जाईल म्हणून. त्यानंतर जसा धूर दिसत होता धूर धूर बोलून मग मुक्ता सागर सगळे परत किचनमध्ये या ठिकाणी आपल्याला जाताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे या अभिषेकच्या बायकोला तिथून पळून जाण्याची संधी भेटते, ती त्यांच्या तावडीत सापडत नाही आणि त्या धुराच्या सगळ्या गोष्टींच्या आडून ती त्या सोसायटीच्या बाहेर पळून जाण्यास यशस्वीसुद्धा या ठिकाणी होताना दिसतो. परंतु इथे प्रचंड घरामध्ये धूर झाल्याने इंद्राला सगळ्यांना प्रचंड खूप त्रास होताना दिसतो. ती येते बाहेर, काय हा धूर आहे, आणि यानंतर कोमललाही सहन होत नाही. मग ते धूर कमी करण्यासाठी, गॅस बंद करण्यासाठी ती धावत पळत किचनमध्ये जाते, परंतु तिला पण काही सुधरत नाही. त्या धुरामुळे खूप शिंका येतात, खोकला येतो आणि तिच्या हात चुकून या ठिकाणी तव्यावर पडतो आणि तो तवा मग या अभिषेकच्या हातावर पडताना दिसतो. अभिषेक तिला बाजूला करतो आणि मग सागर त्याला हात धरून हॉलमध्ये नेताना परत आपल्याला दिसत आहे. या अभिषेकचा हात भाजलेला असतो आणि मग सागर त्याला हॉलमध्ये या ठिकाणी दिसतो आणि मग सागर प्रचंड भडकतो, हे सगळं घडलंच कसं, हे सगळं झालंच कसं काय? तेव्हा ही सावनी बोलते मी केलं. तेव्हा इंद्रा भडकते, मी केलं म्हणजे तुला म्हणायचे काय? तेव्हा ते बोलते की आज आपली कोमल खूप सुंदर दिसत होती ना, म्हणून मी विचार केला की त्याची चांगली दृष्ट काढावी आणि त्याची दृष्ट काढली आणि त्या मिरच्या सगळ्या मी गॅसवर तव्यावर ठेवल्या. परंतु यानंतर विचार केला की आपल्या अभिषेकची पण दृष्ट काढायला पाहिजे, म्हणून मी त्याचे दृष्ट काढणार होते, परंतु मला अभिषेक कुठे भेटलाच नाही. आणि त्यानंतर मी विसरले की तव्यावर मी मिरच्या ठेवल्या आणि मग ते घडलं आणि जे काय घडलं ते खरंच चुकीचं घडलं आहे. मी तुमच्याशी हात जोडून माफी मागते. या सगळ्यांची जी काही शिक्षा तुम्ही द्याल ती मी भोगायला तयार आहे. त्याच्यामुळंच हा अर्थाचा अनर्थ झाला. तेव्हा ही इंद्रा बोलते तू काहीही काम करायला जा किंवा तू कुठे कुठं असते तिथं वाईटच होतं, अनर्थ होतं. तेव्हा ही स्वाती पण भडकते आणि बोलते की एक तू काम कर, काही काम करूच नको, शांत बसत जा, सगळे उलटी कामं या ठिकाणी होत आहेत. आणि यानंतर हा अभिषेकला विचारतो, अभिषेक तुला काही जास्त लागले का? तेव्हा तो बोलतो की नाही, एवढं काही लागलं नाही, फक्त डोळे चुरचुरत आहेत. आणि मग तो कोमलला विचारतो, कोमल तू ठीक आहेस ना? तेव्हा ही कोमल तिकडे बोलते की तुम्ही असताना मला काय होणार आहे का? तुम्ही वेळेत आलात म्हणून मला वाचवलं, मी ठीक आहे, परंतु तुमच्या हाताला मात्र खूप लागले. आणि ती इमोशनल त्या ठिकाणी होताना दिसते. आणि इथे मुक्ता बोलताना दिसते की ते नालायक आणि नाटकी माणूस आहे, स्वतः खूप चांगला आहे हे सिद्ध करण्यासाठी मागेही वाचवण्याचं नाटक केलं आणि आताही वाचवण्याचं नाटक करून सगळ्यांच्या मनात चांगलं बनतोय, पण तुझे सगळे रिॲलिटीचे सगळं जेवढं काही धक्के आहे ना ते रिॲलिटी चेक मी तुला देणार आणि असं चांगलं देणार ना तुझी चांगलाच माज उतरवणार. आणि यानंतर ती या ठिकाणी विचार करते की आता कदाचित ती मुलगी तिथे असू शकते स्टोअर रूमला. मिहीर मिहीरला आणि लकीला ती खुणवते आणि स्टोअर रूममध्ये स्वतः जाते, तिला शोधण्याचा प्रयत्न करते, परंतु भेटत नाही. त्यानंतर तिला लक्षात येतं की या अभिषेकच्या मोबाईलवरून बेबी नावाचा जो नंबर आहे तो मी सेव्ह केला आहे, तिला फोन करायला पाहिजे आणि तिला सगळं सत्य सांगायला पाहिजे आणि तेव्हाच माझ्या मनातील गोष्टी घडतील या ठिकाणी. इकडे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि इथे सावनी ज्यूस आणि सरबत घेऊन येते आणि इंद्राला द्यायला जाते. हे घे ज्यूस, तुम्ही थोडं दमला असेल ना, थकलाय. तेव्हा नाही बाबा, मी तुझ्या हातचा काहीच पिणार नाही, तुझं लवाच्या गोळा नाही तर काहीतरी टाकला असेल, मला तुझ्यावर भरोसाच नाही आहे असं बोलते, घेऊन जा इथून. तेव्हा स्वाती बोलते, मम्मी काही पण बोलू नको, राहू दे, तू घे ज्यूस, तुला बरं वाटेल. आणि मग तुम्ही सगळे बोलते ना म्हणून मी घेते असं या ठिकाणी बोलताना दिसतं. यानंतर मग हा सागर बोलतो, आता तुम्हाला सगळ्यांना बरं वाटतंय ना? हा अभिषेकला पण विचारतो, हो सगळं बरं आहे. मग गुरुजींना आपण बोलून घेऊया आणि साखरपुड्याचे विधी सगळ्या उरकून टाकूया असं बोलतो. तेव्हा मग तो बोलते का, कशाला? तेव्हा सगळं त्याकडे बघतात. नंतर ती मग जरा सारवासारव करते आणि बोलते की त्यांच्या हाताला खूप लागलं आहे ना आणि अशा ह्याच्यात कशाला साखरपुडा करायचा, थोडासा त्यांच्या हाताला आराम भेटू द्या, एक दिवस जाऊ द्या ना, मग करूया आपण. तेव्हा हा मिहीर आणि लकीसुद्धा तिची या ठिकाणी साथ देताना दिसतोय. तेव्हा हा अभिषेक बोलतो की हो तुम्हाला माझी किती काळजी ना, आणि नंतर बोलतो काय हरकत नाही, आता साखरपुड्याचा दिवस आहे, असा लांबणीवर टाकू नये आणि या साखरपुड्यामुळे आमची ऑफिशियली नवीन सुरुवात संसाराची होणार आहे, त्याच्यामुळे आत्ताच करूया. आणि यानंतर मग साखरपुडा मग बामण कुठे बघ, आपण त्या बामणाला बोलून सगळं विधी आणि सगळं साखरपुडा करून टाकूया असं या ठिकाणी सागर बोलताना दिसतो. आणि दुसरीकडे हा अभिषेक टेन्शन फ्री होतो, कारण तो यावेळेस थोडक्यात बचवलेला असतो, नाहीतर पकडलेलाच गेला होता. आणि ते सावनी स्वतः विचार करते हा किती नालायक आहे, प्रत्येक वेळेस काही ना काही घोळ घालून ठेवतो, आज तर खूप मोठा घोळ घालून ठेवला, परंतु निसरला याला चांगला झोडपून मारला पाहिजे, याचा हात भाजल्यानं खरंच खूप चा चांगलं झाले.
असंच पाहिजे याला. आणि यानंतर ते बोलते की आता एक काम करायला पाहिजे, या नालायकांना एक मेसेज करून ठेवायला पाहिजे, हे सगळं साखरपुडा सगळ्या गोष्टी आल्यानंतर शेवटी मग मला येऊन भेट, नाहीतर ती बायको आणि ही परत काहीतरी या ठिकाणी गोंधळ घालून ठेवतील. आणि हे सगळं झाल्यानंतर या कोमलचा आणि त्या अभिषेकचा या ठिकाणी साखरपुडा पार पडताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की साखरपुडा खूप छान पद्धतीने होताना दिसतोय. मिहीर, लकी आणि मुक्ताचं तोंड म्हटलं पडलेलं असते, परंतु त्याचा नाईलाज असल्याने तेही काय बोलत नाही. आणि मग अभिषेक आणि कोमल सगळ्यांचे पाया पडतात. आणि मग हे सगळा प्रकार झाल्यानंतर मग उशिरा हा सावनी अभिषेक आणि या ऋतुजाला भेटायला येतात आणि प्रचंड या अभिषेक भडकते, हे सगळं काय प्रकरण चालू आहे, तू मध्ये काही कसे काय टपकले, आमचा फुलफुलका मोठा, पण तू येऊन घोळ घातला, तुला कळतं का नाही? तेव्हा मग हे बोलते, अहो मला या सगळ्या गोष्टीतलं काहीच माहीत नव्हतं. तेव्हा हा अभिषेक पण बोलतो की हो, तिला याबद्दल मी काहीच सांगितलं नव्हतं म्हणून हे घडलं. अरे पण कशाला गोंधळ घालायचा, आपण एवढं जवळ गेलो ना. तेव्हा ती बोलते, कोणती बायको असं सोशल मीडियावर आपल्या नवऱ्याचं लग्न दुसऱ्याशी होते पाहू शकेल, म्हणून मी लगेच धावत इथे आले. तेव्हा ती बोलते, अरे तुला कळतं का नाही, तुझ्यामुळं आता काय झालं असतं. नंतर ती उदाहरण देते आणि बोलते की हे बघ मी कुठं बसले, तेव्हा ती बोलते गाडीत. तेव्हा बसले हो पण मी कुठं बसले, तेव्हा ती बोलते फ्रेंडशिपमध्ये. तेव्हा ती बोलते की फ्रेंडशिपमध्ये मी सगळं या गोष्टी चालते, मी जर इथे ब्रेक फेल झाला आणि गाडी सुसाट चालली तर तू काय करणार, मला अडवण्याचा प्रयत्न करणार, असं ती बोलते. आणि नंतर समजा टोकावर गाडी आणि मग तू काय करणार, अडवण्याचा काय प्रयत्न आहे, काय फायदा आहे का? तेव्हा ती बोलते नाही. मग आत्ता तसंच झालं आहे, आमच्या दोघांची सुसाट गाडी या ठिकाणी चालली होती, परंतु मध्येच तू आली आणि गोंधळ घालून ठेवला, कळते का तुला आता? तेव्हा ती बोलते सॉरी, माझ्यातून चुकी झाली, परंतु मी यांना दुसऱ्या मुलीसोबत लग्न करताना पाहू शकत नाही. तेव्हा ती अजूनच भडकते. नंतर बोलते एक काम करा तुम्ही, एक काम करा अभिषेक, तुझा जो मुक्ताशी बदला घेण्याचा प्लॅन आहे ना आणि तो सगळा कॅन्सल करून टाक, तू तुझ्या बायकोला घे आणि छानपैकी तू तुझा संसार कर, मी जाते इथे. तेव्हा हा अभिषेक सॉरी सॉरी तिच्या वतीने मी सॉरी बोलतो, परंतु असं परत कधी घडणार नाही. आणि तो तिला पण बोलतो, तू पण बोलतो. तेव्हा ती बोलते हो तुम्ही आता जे काय बोलेल ना ते सगळं मी करेल, पण प्लीज एवढी चुकी माफ करा. तेव्हा ही सावनी पण बोलते तुझी पहिली चुकी होती नाही म्हणून मी माफ करते, आता मी सांगेल तर सगळं करायचं. परंतु आता येणाऱ्या भागामध्ये या मुक्ताने खूप मोठा ट्विस्ट आणलेला आहे. ही नंबर जो पाठ असतो या पोरीचा, तिला फोन करतो आणि तिला सांगते की अभिषेकचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि पत्ता देते, त्या पत्त्यावर या. आणि ही मग कसलाही विचार न करता त्या पत्त्यावर जाताना दिसते आणि त्या ठिकाणी मुक्ता आधीच येऊन थांबलेली असते, तिला पकडते आणि सगळं काही सांगते आणि तिलाही या सगळ्या गोष्टी बाहेर पडतात. आणि मग ती येणाऱ्या भागामध्ये तिला घेऊन येताना लग्न मोडताना दिसते. तेव्हा अभिषेक आधी मान्यच करत नाही. त्यानंतर मग ऋतुजा त्या सगळ्या गोष्टी सांगताना दिसते. आता पाहू मालिकेत अजून या ठिकाणी आपल्याला काय काय ट्विस्ट पाहायला मिळतोय की काही भलतंच या ठिकाणी घडते. अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.